कधी कधी आरशात स्वतःला पाहून असं वाटलंय का की आपण काहीच खास नाही आहोत, किंवा एखादे काम नवीन सुरुवात करताना लोक काय म्हणतील हे पहिलं डोक्यात येतं का? किंवा एखादं काम आपण समजा केलं, सुरू केलं आणि त्याचं कौतुक कुणीच नाही केलं, कुणीच कसलीच दाद नाही दिली, मग आपल्याला असं वाटतं का की आपण काहीच खास नाही आहोत? मग असं जर वाटत असेल तर ते एकाच गोष्टीमुळे होतं आणि ती गोष्ट म्हणजे SelfEsteem. हो, नमस्कार, शुभ लाईफ विथ आरूमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत SelfEsteem या विषयावरती. आता बऱ्याच जणांना SelfEsteem हा विषय माहीत असेल, बऱ्याच जणांना तो माहीत नसेलही कदाचित. आता ज्यांना माहिती नाहीये त्यांच्यासाठी अगदी सोप्या भाषेत आपण SelfEsteem म्हणजे नेमकं काय ते जाणून घेऊयात. SelfEsteem म्हणजे अगदी सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर स्वतःच्या खूप खास किंवा खूप व्हॅल्युएबल असण्याची जाणीव. मग आता सगळ्यांना असते का ती? तर काही जणांना असते आणि काही जणांना अजिबातच नसते. मग हा SelfEsteem ज्यांच्याकडे लो आहे किंवा अगदीच नाहीये त्यांनी तो हाय कसा करायचा जेणेकरून तुम्हाला तुमच्या ग्रोथमध्ये त्याचा फायदा होईल, हे आज आपण बघणार आहोत. पहिली आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, SelfEsteem जर लो असेल तर तो हाय करण्यासाठी, ती म्हणजे आपण काय करतो, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये स्वतःचं कंपॅरिझन आपण दुसऱ्या कोणाशी तरी करत असतो. तो माझ्यापेक्षा बेटर आहे, ती माझ्यापेक्षा खूप चांगली आहे, ही गोष्ट तिने खूप छान केली होती, हे जे काही आहे ना याच्यामुळे काय होतं, आपला SelfEsteem अजून लो व्हायला लागतो आणि मग आपण स्वतःला व्हॅल्युएबल नाही समजत. स्वतःला जर पुरेपूर व्हॅल्युएबल समजायचं असेल तर हे कंपॅरिझन जे काही आहे ते आधी बंद केलं पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट ती म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी ज्या पण आपण करतो, अचिव्हमेंट्स असतील, सक्सेस असतील किंवा अगदी फेल्युअर असतील, छोट्या छोट्या गोष्टी ज्या पण आपण करतो ना त्याच्यामध्ये स्वतः स्वतःचं कौतुक करूयात, स्वतःला मोटिवेटेड ठेवूयात. याच्यामुळे काय होतं, पुढची गोष्ट करायला आपल्याला डिमोटिवेट होत नाही किंवा निगेटिव्ह होत नाही आपण. तिसरी आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट ती म्हणजे स्वतःशी असलेला सेल्फ टॉक आपण कसा नेमका करतो. आपण स्वतःशी बोलताना किती पॉझिटिव्ह किंवा किती निगेटिव्ह बोलतो. आपण एखाद्या गोष्टीसाठी लायक नाही आहोत असं जर स्वतःच्या आतमध्ये बोलत असलो तर SelfEsteem हा कायम लो राहणार आहे. त्यामुळे हा सेल्फ सेल्फ टॉक जो आहे तो नेहमी आपल्या आपल्यासाठी पॉझिटिव्ह असणं खूप गरजेचं आहे. चौथी आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट ती म्हणजे आपण जसे आहोत जसे आहोत म्हणजे काळे, गोरे, उंच, बुटके, जे काही आपल्यामध्ये व्यंग असतील किंवा जसे आपल्याला वाटतं की कदाचित ह्याच्यासारखं मी असायला पाहिजे होतं, असं जे काही चालू आहे आपलं, थोडंसं कमी जास्ती उन्नीस बीस वगैरे हे जे काही डोक्यात आहे ते सगळं बाजूला ठेवून आपण जसे आहोत तसे आधी स्वतःला एक्सेप्ट करूयात. हे स्वतःला एक्सेप्ट केल्याशिवाय Self-Esteem वाढणार नाही. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायला हवी. त्यामुळे आपण जसे आहोत तसे स्वतःला स्वीकारून मग पुढे जाऊयात, कारण Self-Esteem तेव्हाच जास्त होईल, तेव्हाच हाय होईल जेव्हा तुम्ही स्वतःला एक्सेप्ट कराल. कारण लक्षात ठेवा, तुम्ही जग तुमच्यासाठी काय विचार करताय यापेक्षा सुद्धा तुम्ही स्वतःबद्दल काय विचार करता हे खूप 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 महत्वाचं आहे. त्यामुळे Self-Esteem जर हाय ठेवायचं असेल तर स्वतःला कमी अजिबात लेखू नका. ज्या गोष्टींच्या मध्ये कौतुक करायचं त्या गोष्टींमध्ये करा, कंपॅरिझन बंद करा, सेल्फ टॉक आधी सुधारूया आणि जसे आहोत तसे आपण स्वतःला स्वीकारूया. तर जर तुम्हाला याच्यामध्ये अजून काही गोष्टी ऍड ऑन करायच्या असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच नवीन नवीन गोष्टी ज्या सेल्फ ग्रोथसाठी उपयोगाच्या आहेत त्या विषयावरती आपण रोज बोलत असतो. तर अशाच काही नवीन गोष्टी ऐकायच्या असतील तर आपण परत नवीन एक विषय घेऊन परत भेटूयात. धन्यवाद.